Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी करणार आहोत. तुम्ही यापूर्वी कधीच अशा पद्धतीने भेंडीची भाजी केली नसेल ही मला 100% गॅरंटी आहे. पण जर एकदा केली ना तर नक्कीच नेहमी नेहमी याच पद्धतीने कराल आणि बाजारातून अगदी किलो किलो भेंडी विकत आणाल अशा पद्धतीने भेंडीची भाजी करण्यासाठी. अगदी वेगळी पद्धत आहे, सोप्या पद्धतीने आहे, पण खायला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने भेंडीची भाजी करून पहा. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता पहा, इथे मी भेंडी घेतली आहे. स्वच्छ अशी भेंडी धुवून घेतली आहे आणि नंतर कोरडी करून घेतली आहे पूर्णपणे. बघा, व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने ही भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला अशी लांब कट करून आवडत नसेल ना तर तुम्ही आपण नॉर्मल ज्या पद्धतीने भेंडी कट करतो ना गोल, त्या पद्धतीने कट केली तरी चालेल. अगदी पटापट होते अशा पद्धतीने सुद्धा भेंडी कट करून. तुम्हाला जर सकाळच्या डब्यासाठी करायची असेल ना तर संध्याकाळचीच तुम्ही अशी भेंडी कट करून ठेवू शकता आणि डब्यासाठी अगदी झटपट अशी ही भेंडी तयार करू शकता. आता बघा, सगळी भेंडी इथे आपण कट करून घेऊया. ही भेंडी करण्यासाठी तुम्हाला ही बारीक मोठी कोणतीही भेंडी चालणार आहे किंवा मग भरून करायची असेल ना तर आपल्याला नेहमी बारीकच भेंडी लागते, पण अशा पद्धतीची भेंडी करायला ना कोणतीही भेंडी तुम्ही इथे वापरू शकता. आता बघा, सगळी भेंडी इथे मी अशा पद्धतीने कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता आपली सगळी भेंडी अगदी एकसारखी अशी कट झालेली आहे. ही भेंडी अशी कट केली ना ती दिसायलासुद्धा छान दिसते आणि याची भाजीसुद्धा अगदी अप्रतिम होते. जर तुम्ही नेहमीची तीच तीच भेंडीची भाजी खाऊन कंटाळला असाल ना तर नक्कीच या पद्धतीने अगदी मसालेदार भाजी करून पहा. सगळेच जण आवडीने खातील, कढईत शिल्लकसुद्धा राहणार नाही. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीलाच अर्धा चमचा इथे मी हळद घालून घेतली आहे. 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता, पण ही भेंडी थोडीशी खायला तिखट असली ना की खायला छान लागते. अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे, याने भाजीला रंग खूप छान येतो. 1 ते 1.5 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे. धना पावडरने सुद्धा भाजीचा जी टेस्ट आहे ना ती अगदी छान वाढते, त्यामुळे धना पावडर असेल तर नक्कीच घाला. 1 ते 1.5 चमचा इथे मी कांदा मसाला घातलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा इथे मी संडे मसाला घातलेला आहे. संडे मसाल्याच्या ऐवजी तुम्ही किचन किंग मसाला घालू शकता किंवा मग मॅगी मसाला वगैरे असेल ना तोसुद्धा तुम्ही घालू शकता. मॅगी मसाल्यामध्ये सुद्धा ही भेंडी खूप जास्त छान होते. 1 चमचा इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे.
आणि ही भेंडी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बघा अगदी छान असं कोटिंग करून घेतलं आहे भेंडीला. जास्तसुद्धा बेसनपीठ घालायचं नाही, एक चमचा बेसनपीठ पुरेसं आहे पावशेर भेंडीसाठी. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये मी 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. आता जिरं आणि मोहरी तेलावरती छान परतून द्यायचं आहे आणि नंतर यामध्ये भरपूर असा चिरून घातलेला लसूण घेतलेला आहे मी. बघा लसूण इथे तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता किंवा मग लसणाची पेस्ट वगैरे सुद्धा घालू शकता, पण इथे मी चिरून घातलेला आहे. एक लहान आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि तो घालून घेतलेला आहे. डब्यासाठी म्हणाल ना तर अगदी उत्तम भेंडी होते ही, किंवा मग पाहुणे रावळे आले भाजीला काय बनवायचं सुचत नसेल ना तर नक्कीच अशा पद्धतीची वेगळ्या पद्धतीची भेंडी बनवून पहा, त्यांना नक्कीच आवडेल. आता बघा कांदा थोडासा परतत आलेला आहे. आता यामध्ये अर्धा टोमॅटोसुद्धा मी घातलेला आहे. जर टोमॅटो लहान असेल तर एक अख्खा घाला, इथे माझा टोमॅटो मोठा होता ना त्यामुळे इथे मी अर्धा घातलेला आहे. आता टोमॅटो आणि कांदा दोन्ही आपल्याला तेलावरती छान परतून द्यायचा आहे. फास्ट गॅसवरतीच इथे बघा मी कांदा टोमॅटो छान परतून दिलेला आहे. जास्तसुद्धा करपट करून घ्यायचा नाही, अगदी याच पद्धतीने आपल्याला कांदा टोमॅटो परतायचा आहे. आता जी भेंडी आणि आपण जे मसाले वगैरे कोटिंग करून ठेवलं होतं ना भेंडीला ते आपण यामध्ये घालून घेऊया. वरून कोथिंबीर घालून घेऊया आणि ही भेंडी छान अशी मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता भेंडी अजून शिजलीसुद्धा नाही तरीसुद्धा दिसायला किती जास्त छान दिसते आणि शिजून झाली ना तरीसुद्धा अगदी छान दिसते दिसायला आणि खायला म्हणाल ना तर अगदी भन्नाट लागते. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, कशासोबतही खाल्ली ना, वरण भाताबरोबर तोंडी लावायला घेतली ना तर अगदी उत्तमच. त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीची भेंडी करून पहा. तुम्ही ही भेंडी ना कितीही केली ना तरीसुद्धा संपणारच आहे, कारण की खायला अगदी अप्रतिम लागते. आता बघा आपली भाजी जी आहे ना ती अगदी मिक्स करून घेतली आहे मी. आता गॅस इथे मी अगदी स्लो ठेवलेला आहे, फास्ट गॅस करायचा नाही आपल्याला, नाहीतर जो मसाला आहे ना तो खाली करपू शकतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ इथे आपल्याला भेंडी मिक्स करताना म्हणजे ज्यावेळेस आपण मसाले वगैरे टाकले ना त्यावेळेस इथे मीठ टाकायचं नाही, नाहीतर मग भेंडीला पाणी वगैरे सुटू शकतं. त्यामुळे बघा इथे मी शेवटी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा भेंडी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस अगदी स्लो ठेवून ही भेंडी आपल्याला एक 5 ते 6 मिनटं बारीक गॅसवरती शिजून द्यायची आहे. बघा 1 मिनिटांनी इथे मी झाकण काढलेलं आणि पुन्हा यामध्ये 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे.
जर तुमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट असेल तो घाला किंवा मग कच्च्या शेंगदाण्याचा सुद्धा तुम्ही यामध्ये कूट घालू शकता. किंवा मग जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट भेंडीमध्ये आवडत नसेल ना तरीसुद्धा तुम्ही तो स्किप करू शकता. बघा, कूट घातल्यानंतर पुन्हा इथे मी भाजी मिक्स करून घेते. गॅस कुठेही फास्ट वगैरे करू नका, नाहीतर मग मसाला खाली करपू शकतो. जर नॉनस्टिकचं भांडं असेल ना तर अजिबातच करपणार वगैरे नाही खाली, पण स्टीलची कढई असेल, जर्मलची कढई असेल ना तर थोडंफार खाली लागू शकतं. आता यावरती आपल्याला पुन्हा एक 3 ते 4 मिनटासाठी झाकण ठेवून भेंडी बारीक गॅसवरती शिजून द्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि अगदी भेंडी आपली शिजलेली आहे. अगदी चमचमीत झणझणीत अशी भेंडी तयार होते, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करून पहा. आता संपूर्ण भेंडी आपण मिक्स करून घेऊया. चपातीबरोबर खा किंवा मग भाकरीबरोबर खा, कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा छान लागते. नक्कीच एकदा या पद्धतीने चमचमीत भेंडी करून पहा. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी पुन्हा छान अशी मिक्स करून घेऊया. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.